आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगकडून आयोजित केलेल्या Simple Steps to Crack M H T C E T या मार्गदर्शन शिबिरास विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक मिलिंद गायकवाड, प्राध्यापक बाळकृष्ण मापारी, कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुटे, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. बारावीनंतर M H T C E T परीक्षेचे महत्त्व जाणून डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजकडून विद्यार्थ्यांच्यासाठी ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या प्रेरणेतून मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर मार्गदर्शन शिबिरामध्ये केमिस्ट्री या विषयावरती प्राध्यापक मिलिंद गायकवाड, गणित या विषयावरती प्राध्यापक बाळकृष्ण मापारी व फिजिक्स या विषयावरती प्राध्यापक एस जे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सीईटी परीक्षेसाठी अंमलात आणलेली प्रश्नपत्रिका बरेच वेळेला फसव्या स्वरूपाची असते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी अकरावी बारावी अभ्यासक्रमामध्ये असणाऱ्या पाठ्यपुस्तकांचा कसून अभ्यास करणे गरजेचे आहे. तसेच पाठ्यपुस्तकातील अधोरेखित केलेल्या ओळींचा आपण प्रकर्षाने अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यावरती भर दिला तर ही परीक्षा चांगल्या गुणांनी पास होणे विद्यार्थ्यांना सोपे जाईल, असे मत सर्वच मार्गदर्शकांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी doctor D B Desai, doctor J S Lambe, doctor M B Bhilwade, डॉ प्राध्यापक एस एस साजने, प्राध्यापक एम यू फुटाणे, प्राध्यापक पी पी बेळगळी, प्राध्यापक ए एन मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक P A Chougale, V T Kamble, N K Pujari, Vinayak Chavan, Rajan Magdum, Chetan Mane, R B Tate यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी आर माने यांनी केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व डीन्स, विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार.
नाही, ही बाकीच्यांना दिसणार. मी इथे धरतो फक्त माझ्या ह्याला थोडं येते ते.
नमस्कार. कोणत्याही विद्यार्थ्याच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची परीक्षा, जी त्याच्या करिअरच्या दृष्टीनं त्याला पुढचा मार्ग दाखवते, ती म्हणजे M H T C E T. Engineering इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी व्यवस्थित एम एच टी सी ई टीच्या कोर्सची तयारी करून मुलं ती परीक्षा अगदी सिरियसली देत असतात. या परीक्षेसाठी अनमोल मार्गदर्शन देण्यासाठी डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग हे आमचे विद्यमान चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व advocate doctor Sonali Magdum, campus director Sunil Admute sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज यड्रावकर नाट्यगृह येथे एक चांगला उपक्रम घेऊन आले आहे.
M H T C E T परीक्षा चांगल्या गुणानं उत्तीर्ण होण्यासाठी मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि केमिस्ट्री या विषयातले विषय तज्ज्ञ आपण इथे आमंत्रित केलेले आहेत. प्रोफेसर मापारे, प्रोफेसर गायकवाड, प्रोफेसर पाटील हे तिन्ही विषयातले मार्गदर्शन करणार आहेत. या उपक्रमामुळं विद्यार्थ्यांना टेक्निकल कंटेंट्सचा नक्कीच फायदा होऊन ते त्यांची परीक्षा सुखकरपणे देऊ शकणार आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी आजूबाजूच्या परिसरातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी आज इथे उपस्थित आहेत. या विद्यार्थ्यांना तसेच इतर बारावीच्या विद्यार्थ्यांना आमच्या महाविद्यालयाच्या प्राध्यापक, प्राध्यापकेतर आणि आम्ही सर्व यांच्याकडून पुढील M H T C E T आणि पुढच्या भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.